विनायक मेटेंच्या पत्नी ज्योती मेटे हे शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये पक्षप्रवेश करतायत. काही तांत्रिक कारणामुळे हा पक्षप्रवेश पुढे ढकललेला आहे, कारण ते सरकारी अधिकारी आहेत, त्यामुळे लगेचच पक्षप्रवेश करणं शक्य नाहीये. मात्र त्यांच्या निरोप समारंभानंतर इकडे त्यांचा राजकीय पक्षप्रवेश होऊ शकतो. ज्योती मेटेंचा हा राजकीय पक्षप्रवेश म्हणजे पंकजा मुंडेंना बीडमध्ये एक तगडं आव्हान देण्याचा प्रयत्न हा शरद पवारांकडून केला जातोय. कसं, त्याचंच विश्लेषण पाहणार आहोत आपण ह्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी सोनाली शिंदे, साम टीव्हीच्या डिजिटल प्लॅटफॉर्मवर तुमचं स्वागत आहे. लोकसभा निवडणूक जाहीर झालेली आहे, ज्याची सगळेजण वाट बघत होते. अखेर ती निवडणूक जाहीर झाली आहे. आपण जर बघितलं तर भाजपने दुसरी यादी उमेदवारांची जाहीर केली आहे, मात्र महाविकास आघाडीने अद्यापही त्यांची यादी जाहीर केलेली नाहीये. त्याच तोंडावर ज्योती मेटेंचा हा पक्षप्रवेश होतोय. अतिशय महत्वाची घटना आहे. एक वेगळं राजकीय समीकरण साधण्याचा प्रकार जो आहे तो शरद पवारांकडून केला जातोय. बीडमध्ये pankaja munde असताना त्यांच्या विरोधामध्ये ज्योती मेटेंचा चेहरा देण्याचा प्रयत्न यातून होतोय का, असंच चित्र सध्या आपल्याला पाहायला मिळत आहे. आपल्याला माहिती आहे pankaja munde ह्या बीडच्या आहेत. बीडमध्ये त्यांचं किती वर्चस्व हे आपल्याला माहिती आहे. त्या गोपीनाथ मुंडेंच्या कन्या आहे हे आपल्याला माहिती आहे. गोपीनाथ मुंडेंच्या निधनानंतर तिथे प्रीतम मुंडे या खासदार झाल्या होत्या. यावेळेला मात्र 2019 ला सुद्धा त्याच खासदार होत्या. यावेळेला मात्र pankaja mundeंची उमेदवारी त्या ठिकाणावरून जाहीर झालेली आहे. तसं पाहिलं तर मुंडेंच्या विरोधात तगडा चेहरा गेल्या 3 ते 4 निवडणुका देण्यास कुणालाही जमलेला नाहीये. त्यामुळे चर्चा व्हायची आणि पक्ष नेतृत्व ज्याला सांगायचं तो उमेदवार तिथून दिला जायचा. फार फार तर 4-5 लाखांच्या मतानं तो निवडून यायचा. म्हणजे राष्ट्रवादीचं जर आपण उदाहरण बघितलं तर 4-5 लाखांच्या मतानं तिथून निवडून यायचा. मात्र pankaja munde किंवा मुंडेंच्या विरोधात तगडा उमेदवार देणं अद्यापही कोणाला जमलं नव्हतं. मात्र यावेळेला मात्र ही निवडणूक अधिक रंजक होऊ शकते जर ज्योती मेटेंना शरद पवार गटानं तिथं लोकसभेचं तिकीट दिलं तर. आणि त्यामुळेच या निवडणुकीची समीकरणं आता बदलू लागलेली. त्याची कारणं सुद्धा तशी आहेत. आपल्याला माहिती आहे की ज्योती मेटे ह्या विनायक मेटेंच्या पत्नी आहेत. विनायक मेटे कोण, तर विनायक मेटे 25 वर्ष विधान परिषदेवर राहिलेले एक आमदार आहेत. त्याचबरोबर मराठा आरक्षणासाठी आग्रही असणारा असा हा चेहरा होता. जागंग्राम नावाची त्यांची संघटना आहे. मराठा आरक्षणासाठी अत्यंत आग्रही असणारा हे नेतृत्व होतं. मराठवाड्यामध्ये त्यांचं मोठं नाव होतं. अरबी समुद्रामध्ये शिवाजी महाराजांचा जो पुतळा उभा राहणार आहे त्या पुतळ्याच्या सगळ्या समितीवर त्याचा सगळा कारभार हा विनायक मेटेंकडे होता आणि त्याचं काम सुद्धा ते अनेक वर्ष करत होते. मराठा आरक्षणासाठी एकनाथ शिंदेने 14 ऑगस्टला जेव्हा मुंबईमध्ये मीटिंग बोलावली, त्या मीटिंगला येत असताना विनायक मेटे यांचं मुंबई पुणे एक्सप्रेसवे याच्यावर एका दुर्दैवी अपघातामध्ये निधन झालं होतं.
त्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रानं हळहळ व्यक्त केली होती आणि त्यानंतर ज्योती मेटे यांचा चेहरा समोर आला होता. शिवसंग्राम या संघटनेचं नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं. त्या एक सरकारी अधिकारी सुद्धा आहे. मात्र एका संघटनेचं काम करण्यात काही हरकत नसते, मात्र नियमानुसार सरकारी नोकरीवर असताना निवडणूक लढवता येत नाही आणि त्यामुळे काही तांत्रिक बाबींची पूर्तता अद्याप बाकी आहे. त्या बाबी पूर्ण करूनच ज्योती मेटे या आता शरद पवारांच्या पक्षात येणार हे जवळपास निश्चित आहे. मग आपल्याला प्रश्न पडतो की बजरंग सोनवणेंचं काय, कारण ज्योती मेटेंचा पक्षप्रवेश होतोय, त्याचप्रमाणे बजरंग सोनवणेंचा सुद्धा पक्षप्रवेश झालेला आहे. शरद पवार गटामध्ये त्यांचा पक्षप्रवेश होतोय. बजरंग सोनवणे आणि ज्योती मेटे हे दोघेही बीड मधले आहे. बीड लोकसभा मतदारसंघामध्ये येतात. प्रीतम मुंडेंच्या विरोधामध्ये बजरंग सोनवणे यांनी 2019 ची निवडणूक लढवली होती. पक्षादेश आल्यानंतर त्यांनी ही निवडणूक लढवली होती. केवळ पक्ष नेतृत्वाचा आदेश म्हणून त्यांनी ती निवडणूक लढवली होती. मग असा प्रश्न पडतो की बजरंग सोनवणे आणि ज्योती मेटे ह्या एकाच वेळेला पक्षामध्ये येतात, मग लोकसभेचं तिकीट खरंच ज्योती मेटे यांना मिळणार का? तर त्याबद्दल सुद्धा अत्यंत इंटरेस्टिंग अशी माहिती आहे की बजरंग सोनवणे हे माजलगाव विधानसभा मतदारसंघामधून इच्छुक आहेत. बजरंग सोनवणे माजलगाव मधून इच्छुक आहेत. त्यांना बीड लोकसभेपेक्षा विधानसभा लढवण्यामध्ये अधिक इंटरेस्ट आहे असंच आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यांची प्रतिक्रिया पक्षप्रवेशापूर्वी घेतली त्यावेळेला त्यांनी स्पष्टपणे सांगितले की लोकसभा निवडणुकीचं तिकीट मला द्या अशी माझी कुठलीही मागणी नाही. याचा अर्थ येणाऱ्या विधानसभेवर त्यांचा डोळा आहे. माजलगाव विधानसभा मतदारसंघाची जर पार्श्वभूमी आपण पाहिली तर प्रकाश सोळंके हे तिथले विद्यमान आमदार आहेत, ते सध्या अजित पवार गटामध्ये आहेत आणि दुसरीकडे भाजपकडून त्याच मतदारसंघामध्ये मोहन जगताप सुद्धा तयारी करतायत. बजरंग सोनवणेंचा प्रश्न पुढचा आहे, पण आता ज्योती मेटे ह्या लोकसभेसाठी शरद पवार गटाकडून उभं राहतील असं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. हे सगळे मुद्दे जर लक्षात घेतले तर याचं तात्पर्य आपल्याला पाहायला मिळतं की pankaja munde विरोधात ज्योती मेटे असा हा सामना होऊ शकतो. pankaja munde हा एक मोठा ओबीसी चेहरा म्हणून त्यांच्याकडे पाहिला जातं, तगडं ओबीसी नेतृत्व म्हणून आपण त्यांच्याकडे पाहतो, तर दुसरीकडे ज्योती मेटे हे मराठा नेतृत्व म्हणून आपण त्यांच्याकडे पाहिलं जातं. आपल्याला माहिती आहे की आंतरवाली सराटीमध्ये जे आंदोलन झालं त्यानंतर महाराष्ट्रामध्ये याची धग पोचली, मराठा समाजाची अनेक आंदोलनं झाली आणि फार मोठा लढा मराठा आरक्षणासाठी महाराष्ट्रभर उभा राहिलाय. जालनामध्ये जरी हे आंदोलनाची सुरुवात झाली असली तरी सर्वाधिक ऍक्टिव्ह यामध्ये होता तो म्हणजे बीड जिल्हा आणि बीड जिल्ह्याने हे आंदोलन तगून धरलं होतं. हे आंदोलनाची धग सर्वाधिक बीडमध्ये आपल्याला पाहायला मिळाली आणि त्यामुळेच बीडमध्ये मराठा चेहरा म्हणून जर ज्योती मेटे यांच्या रूपाने एक वेगळा चेहरा समोर आला तर मराठा विरुद्ध ओबीसी अशी ही निवडणूक लढवली जाऊ शकते. अर्थातच पंकजा मुंडेंचा किंवा गोपीनाथ मुंडेंचा आतापर्यंतचा प्रभाव पाहता, पंकजा मुंडेंच्या लोकांमध्ये असणारी एक जादू पाहता, पंकजा मुंडेंच्या मागे उभा असणारा मोठ्या प्रमाणातला ओबीसी समाज पाहता ही लढत ज्योती मेटे जिंकतीलच का हे आत्ता सांगता येणार नाही किंवा त्याबद्दलची खात्री सुद्धा नाही. मात्र एक तगडी लढत होऊ शकते आणि पंकजा मुंडेंची प्रतिमा त्यांच्या बीड या सगळ्या लोकसभा मतदारसंघामध्ये एकतर्फी निवडणूक लढवणारी अशी आहे. त्याला एक तगडं आव्हान उभं राहिलं तर ती प्रतिमा सुद्धा त्या प्रतिमेला सुद्धा तडा जाऊ शकतो आणि त्यामुळेच ही लढत अत्यंत महत्वाची आहे. आणि त्यामुळेच बीडच्या या सगळ्या लोकसभा मतदारसंघाकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे. आणि pankaja munde विरुद्ध ज्योती मेटे हा सामना जर झाला तर पवारांचं हे नवीन गणित सुद्धा कायमच चर्चेला जाणार आहे. तुम्हाला नेमकी काय वाटतं, बीडमध्ये हा मराठा विरुद्ध ओबीसी सामना होऊ शकतो का? त्यामध्ये कोण जिंकेल असं तुम्हाला वाटतं? कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. पाहत राहा saam TV.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.